अकोला येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे विदर्भ अध्यक्ष आशुतोष विवेक चव्हाण यांचे police बांधवांना न्याय मिळावा म्हणून अन्नत्याग आमरण उपोषण 3 सप्टेंबर 2024 पासून सुरू केले आहे. 7 सप्टेंबरला अन्नत्याग आमरण उपोषणचा पाचवा दिवस झाले असून अजूनपर्यंत एकही लोकप्रतिनिधी किंवा कोणताही अधिकारी त्यांना भेट दिलेली नाही. पोलिसांच्या न्याय हक्कासाठी लढाई असून महाराष्ट्र सरकार निकामी आहे. यावेळी उपोषणच्या मागण्यांमध्ये जनतेच्या सुरक्षेसाठी जीवाचं रान रक्ताचं पाणी करणाऱ्या police कर्मचारी बांधवांना दिवाळी बोनस द्यावा, महाराष्ट्र police कर्मचाऱ्यांचे काम 8 तास करण्यात यावे, अतिरिक्त काम झाल्यास त्याप्रमाणे भत्ता द्यावा, महिला पोलिसांना प्रसूती दरम्यान 2 महिन्याची वाढ करावी आदी मागण्या करण्यात आल्या आहे. आज उपोषणकर्ते आशुतोष विवेक चव्हाण यांची प्रकृती गंभीर झालेली असून कोणत्याही वैद्यकीय अधिकारी तपासणीसाठी आलेला नसल्याचे त्यांनी सांगितले. उपोषणादरम्यान आपल्या जीवाचे बरे वाईट झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील असे निवेदनातून सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
हो, 5 दिवस आहे. अरे यार. काय भाऊ ना आपलं नाव काय आपलं? राजपूत चव्हाण. राजपूत चव्हाण आहे ना आपलं? काय कशाबद्दल उपोषण आहे, कशा मागण्या आपल्या सांगू शकता का तुम्ही?
पोलिसांचं महामंडळ स्थापन झालं पाहिजे.
हा.
महामंडळ स्थापन झालं पाहिजे.
नाव सांगा आपलं पहिले.
माझं नाव पियुष पाटील, मी होमगार्डमध्ये आहे.
हा.
सरांनी होमगार्डची पण मागणी घेतलेली आहे.
बरं बरं.
आमचे 365 दिवस हे म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला काम मिळण्यात यावे. जे होमगार्ड सैनिक आहेत पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून अर्ध्या रात्री म्हणजे पोलिसांच्या जे काही आहेत त्यांच्यासोबत ड्युट्या करतात आणि बाकीच्या प्रत्येक जिल्ह्यात होमगार्ड सैनिक हा तत्परच असतो.
बर.
म्हणजे त्यांना जेव्हाही बोलवण्यात येते तेव्हा ते येतात आणि पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून ते काम करत राहतात. आणि दुसरी गोष्ट असं की इतर राज्यात हे होमगार्ड कर्मचारी 12 महिने काम आहे, पण आपली सरकार जे आहे हे 180 दिवस काम देण्यात आले होते, पण नंतरची सरकार बदलल्यामुळे 180 दिवसांची जे आहे ते पण स्थगिती दिली आणि सांगितलं की बा सरकारवर बोजा होत आहे. फक्त होमगार्डवर जर ड्युटी लावली तरच सरकारला बोजा येत आहे का? माझा हा सरकारला प्रश्न आहे. आणि दादाही आज यांचा 5वा दिवस आहे आमरण उपोषणचा, तरी कोणी लक्ष देत नाही आहे.
काय सर, आता पाचवा दिवस आहे, कोणी आलं नाही का आतापर्यंत?
आतापर्यंत कोणीच नाही आले इथे, कोणीच नाही आलं.
कोणीच नाही आला अजून? अरे बा, आता अन्याय राहिला आता मग.
हो,
समजून भेट द्यायला पाहिजे कोणी ना कोणी.
बरोबर बरोबर.
कोणी आमदार खासदार कोणी असायला नाही.
शासन निकम्म झालं शासन.
कोणा केस झाल्या आणि महाराष्ट्रातली.
हे महाराष्ट्रात सरकार जे आहे ते बोगस सरकार आहे आणि बोगस अधिकारी बसलेले आहेत, त्याच्यामुळे सगळं निकम्म काम चालू आहे महाराष्ट्रात.
हा हा.
गोरगरीब आहे, मरून आले लोक, रोजगार नाही आहे, रोजगार देण्यात यावे, हे सरकारने मान्यता करत आहे आपल्याला.
हो, बरोबर. हो, 5 दिवस आहे ना.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
अरे यार. काय भाऊ ना आपलं नाव काय आपलं?